Tasty tasty.
Shri Mahalakshmi देवीची काजयाची सर्व. हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर इकडे माझी सकाळची डब्याची तयारी सुरू आहे. कणिक वगैरे मळून झाली आणि कॉफी घेतली. कॉफी घेतल्यानंतर मग भाजीला बनवायचं होतं, तो एक मोठा प्रश्न असतो. तर भाजीचं सर्व संपलेलं, त्यामुळे टेरेसवरती जाऊन कांद्याची पात खूप छान आलेली तर ती घेऊन आले. कांद्याची पात निवडून घेतली, म्हणजे थोडंसं पुढे जळालेली होती ते काढून स्वच्छ कट करून घेतली आणि ती धुवायला ठेवली. त्यामध्येच मुगाची डाळ पण स्वच्छ धुवून ठेवली आणि पाणी निथळायला काढून ठेवलं. तोपर्यंत कढई गरम झाली. कढईमध्ये तेल टाकलं होतं. तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली, लसूण ठेचून घेतलेला तो टाकला आणि जी पात कट केलेली होती, मुगाची डाळ भिजवून घेतलेली ती कढईमध्ये टाकून दिली. आणि सपकच बनवते, मुलं तिखट खात नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये फक्त धना पावडर, हळद आणि मीठ टाकलं आणि पात शिजायला ठेवून दिली. इकडे आरू आणि ध्रुवसाठी दूध काढून घेतलं, त्यांना बोर्नविटा प्यायचा होता आणि शेंगदाण्याचं कूट सगळं संपलेलं, तर शेंगदाणे पण भाजून घेतलेले. मिशी आले आरूला. ध्रुवची ड्रॉइंग बघा, छान काढले. कुठं गेलं झाड आत्ताचं? उडालं वाटतं.
ठीक आहे,
मस्त काढलं तुम्ही.
आता मावशीला पाठवूया.
मावशीला पाठवू? बर. त्यानंतर बघा पात चांगली शिजत आलेली आणि जास्त मुगाची डाळ टाकलेली, कारण मुलांना जास्त पात पण आवडत नाही, त्यामुळे डाळीचं प्रमाण मी जास्त टाकलेलं. आणि शेंगदाणे होते ते थोडेसेच भाजलेले, म्हणजे सध्या भाजीला लागतील तेवढेच, तर ते टाकून पात शिजवून घेतली, म्हणजे पात बनवून झालेली. तर इकडे आरूला आता डब्बा बनवून देते, तिच्यापुरती एक चपाती बनवून घेतली आणि थोडी चपाती थंड झाल्यानंतर डब्बा वगैरे भरून दिला. इकडे चहाशिवाय तर दिवसाची सुरुवात होतच नाही, कधी थोडंसं लेट होतो कधी लवकर होतो. तर इकडे ध्रुवला आणि मला चहा घेतला, चहा पिऊन घेतला. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट काढायचं होतं, शेंगदाण्याचे लाडू बनवायचे होते. तर ॲट ए टाईम दोन्ही कामं मी करते, कारण चपात्या पण ऑलमोस्ट सगळ्या झालेल्या, 2-3च राहिलेल्या आणि माझा गुरुवारचा उपवास होता. आणि जो पहिल्या गुरुवारचा व्हिडिओ आहे तो टाकायचा राहून गेला काही कारणामुळे, तो एडिट वगैरे करून ठेवला, व्हॉइस ओव्हर वगैरे द्यायचा आहे, थोडंसं काम बाकी होतं त्यामुळे तो तसाच राहून गेला. तो आता उद्या किंवा परवा मी टाकेल. तर इकडे शेंगदाणे सगळे भाजून झाले होते, थंड करून ठेवले आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट कांडून घेतलं. कांडून म्हणजे मी मिक्सरलाच वाटून घेते आणि जे बाकीचे शेंगदाणे होते ते पण बारीक वाटून घेतले. शेंगदाणे म्हणजे कांडलेलं कूट आणि गूळ मिक्स करून डबल मिक्सरला वाटून छान असे मस्त लाडू मी वळून घेतले. खूप सारे लाडू झाले आणि खूप छान पण बनलेले.
कितवा लाडू खायला चालू आहे बनवल्यापासून?
टेस्टी टेस्टी आहे माझं फेवरेट. माझे भांडे आहेत माझ्यामध्ये ग्लास आहेत.
हां, सगळे खेळणे जमा करून ठेवले. आणि हा दुसरा लाडू चालू आहे का नाही ध्रुवाचं खायचा, आता डब्यामध्ये भरून ठेवायचं. आता किती दिवस जातील काय माहिती, लाडूच खायचे आहे का नाही. हे शेंगदाण्याचे लाडू आहेत ते मुलांना फार आवडतात आणि ध्रुवचे तर एकदम फेवरेट आहे. त्याला जेव्हा केव्हा भूक लागेल तेव्हा डबा उघडतो आणि लाडू फस्त करतो. आता हे किती दिवस राहतात माहीत नाही. आणि इकडे शेंगदाण्याचं कूट पण काढून ठेवलेलं, कारण सर्व भाज्यांना म्हणजे बऱ्याचशा भाज्यांना शेंगदाण्याचं कूट वापरते मी, त्याच्यामुळे ते असं डब्बा भरून ते नेहमीच असतं. आणि त्यानंतर मला आज अद्रक, लसूण आणि खोबरं याची पेस्ट बनवून ठेवायची होती, ती संपत आलेली. तर इकडे खोबरं बारीक करून घेतलं, त्यानंतर थोडीशी अद्रक कट करून ती पण वाटून घेतली. त्यामध्येच आता लसूण टाकून घेते आणि लसूण पण एकदम बारीक करून घेणार आहे. आणि ही जी पेस्ट आहे फ्रीजमध्ये तर 15 दिवस आरामशीर राहते आणि अशी पण बाहेर ठेवली तर सध्या थंडी पण आहे, 8 दिवस आरामशीर राहते. आणि ही अशी पेस्ट आहे ती मी नेहमीच बनवून ठेवते पहिल्यापासून, कारण सकाळ सकाळी भाज्यांना लसूण सोलत बसा त्याला वेळ लागतो, त्यामुळे बऱ्याचशा भाज्यांना हेच वाटण टाकते मी, अद्रक, लसूण आणि खोबरं याचं. तर मीठ बी भरपूर टाकलेलं, मिक्स करून ठेवलं. फक्त माझ्याकडे कोथिंबीर नसल्यामुळे ती राहून गेली, आता ती आणल्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड करून ठेवणार आहे. त्यानंतर सगळी कामं करून घेतली. आता ही संध्याकाळी मी डायरेक्ट शूट करायला सुरुवात केलेली आहे. साधारणतः 4-5 वाजलेली. इकडे म्हणजे आमच्या टेरेसवरचा पालक आणलेला, पालक शिजायला घातला. आणि इकडे आज मी गुरुवार असल्यामुळे गव्हाची खीर बनवते. खीर पण शिजवून म्हणजे खिरीचं जे आहे बॅटर ते शिजवून घेतलं, भात कुकरला शिजवून घेतला आणि जो पालक होता तो मस्त छान वरती जाऊन आणला, कट केला. त्याच्यामध्ये मी आज मसूरची डाळ टाकली, 2 टोमॅटो बारीक कट करून टाकले आणि जे हिरवे शेंगदाणे असतात कच्चे ते खलबत्त्यामध्ये कांडून घेतले आणि एका पातेल्यामध्ये हे सर्व आता मी शिजायला ठेवते. आणि मसूरची डाळ यावेळेस टाकते कारण खूप छान होते मसूरच्या डाळीने, टेस्ट पण छान लागते. तर आणि थोडंसं बेसन ॲड केलं त्याच्यामध्ये आणि हिरव्या मिरच्या होत्या 4-5 त्या पण ठेचून टाकल्या. थोडंसं लाल तिखट पण मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. हळद टाकली आणि ते शिजायला ठेवून दिली पालकची भाजी. तसं तर नेहमी मी कुकर लावते पण आज मी पातेल्यामध्ये लावलेलं आहे. आणि जी गव्हाची खीर आहे ती बनवायची आहे, तर जे शिजलेलं बॅटर आहे ते एका पातेल्यामध्ये काढून घेतले मी आणि तुपाचा डब्बा घेतला, कारण मी त्या खिरीमध्येच तूप ॲड करणार आहे, कारण असं कुणी तूप खात नाही, मग मी त्याच्यामध्येच टाकून देणार आहे. 2 चमचे मी तूप टाकलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जो फोडून घेतलेला गूळ होता तो गूळ टाकणार आहे. गूळ टाकल्यानंतर गॅस चालू केला आणि खीर जी आहे ती एकदम मिक्स केली. थोडासा गूळ मोठाच होता पण थोडंसं पाणी टाकलं की तो आपोआप आतमध्ये विरघळून जाईल. इकडे भाजी शिजते, मध्ये मध्येच त्याला मी पळीने हलवत होते एकजीव होण्यासाठी. आणि कलर बघा किती सुंदर दिसतोय. थोडंसं लाल तिखट पण मी ॲड केलं होतं, म्हणजे आता फक्त फोडणी द्यायची, ती पण लसूण, जिरे आणि मोहरी याचीच फोडणी देणार आहे, बाकी काही ॲड करणार नाही. इकडे खीर शिजते, थोडंसं पाणी टाकलं कारण गूळ थोडा मेल्ट होत नव्हता आणि थंड झाल्यानंतर ती घट्टच होते, त्यामुळे थोडंसं पाणी ॲड केलं आणि मस्त खीर शिजायला ठेवली. भाजी पण चांगली शिजत आलेली, त्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी टाकलं आणि ती शिजू दिली. त्यानंतर फोडणी दिली, फक्त जिरे मोहरी आणि लसणाची तेल टाकून फक्त एवढीच फोडणी दिली आणि 2-3 मिरच्या टाकल्या होत्या सुक्या, बाकी काही नाही. पालकची भाजी बनवून झाली, खीर बनवून झाली, भात बनवून झालेला होता आणि आता फक्त कणिक मळायची बाकी होती. आणि कणिक मळून झाली की पूजेची तयारी करून घेणार आहे. थोडंसं भाजीमध्ये पण पाणी ॲड केलं कारण ती थंड झाली की आणखीन ती पण थोडीशी घट्ट होईल त्यामुळे. आणि इकडे मुलांनी शूट घेतला आहे बघा. मम्मी आभाळ म्हणजे आकाशातून आभाळात बघणार रॉकेट गेलेलं आहे, त्यामुळे ते आरून शूट वगैरे घेतलेलं आहे. आणि बाकीचं सर्व आवरलं, पूजा वगैरे मांडून झाली होती. त्यानंतर मी साडी घातली. पहिल्या गुरुवारी साडी घालणं काही शक्य झालं नव्हतं, त्यामुळे या गुरुवारी वेळ होता, त्यामुळे साडी वगैरे घालून घेतली. त्यानंतर आता मी पूजा करून घेते. सगळी कामं आटपली की पूजा पण करायला खूप छान वाटतं, म्हणजे रिलॅक्स होतं, नंतर काही काम करायला नको. आणि उपवास असल्यामुळे एवढं काही वाटत नव्हतं. एक केळी खाल्ली होती मी दुपारीच आणि फरशी कपडे ते पण सर्व कामं आटपले होते, म्हणजे दुपारीच आटपून घेतलेले. आणि फांटे वगैरे आरू स्कूलमधून आली तर तिला घेऊन यायला सांगितले होते मी. आणि हे जे फूल दिसते गुलाबाचं ते आमच्या झाडाचं आहे. गेल्या गुरुवारी पण लागलेलं, या गुरुवारी पण, आणि आणखीन पण 2 कळ्या लागलेल्या आहेत. खूप मोठं आणि खूप छान कलर पण आहे त्याचा. आणि आज देवीला मी वेगळं मंगळसूत्र घातलेलं. मला जे वस्त्र आहे ते दुसरं आणायचं आहे, पण बाजारात जाणं काही शक्यच नाही, काही कारणामुळे ते पॉसिबल नाही झालं. आणि इकडे मस्त छान मी पूजा मांडून घेतली होती, सर्व कामं आटपलेली, त्यामुळे पूजा करायला पण खूप छान वाटतं. आरू माझ्या शेजारीच बसलेली आणि ती थोडासा अभ्यास पण, म्हणजे तिला लिखाण पण होतं, ते लिखाण पण करत बसलेली. इकडे ध्रुव पण खेळत बसलेला, म्हणजे किचनमध्येच मी पूजा मांडते आणि माझी पूजा करून झालेली. आणि ह्या ज्या समया आहेत त्या माझ्या लग्नातील आहेत. आरूला हळद कुंकू लावून घेतलं आणि मी पण स्वतःला लावलं. तर अशा पद्धतीने छान मस्त पूजा करून झाली. फक्त आता कहाणी वाचायची.
श्री महालक्ष्मी महात्म्य. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्रुल धनदान देही माम. ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्माधिपाय च भवद्भूत्वा प्रसादमे धनधान्यदी संपदा. मन लावून ऐकावे, ध्यानात ठेवावे. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी. श्री
छान अशी कहाणी वाचून झाली, एकदम प्रसन्न वाटलं.
वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर. तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी तुळशी केशरा हिरे जडित मुकुट शोभत वरा रुंझुनती नुपुरी चरणी घागरा जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने स्वामी मात्रे मने कामना पूर्ती. जय देव जय.
ए बाळा धरे ध्रुव, आरती घे लवकर, या ये ये ये.
घेतली की.
आणि गणपतीची आरती झाल्यानंतर महालक्ष्मीची पण आरती घेतली, जी की पुस्तकाच्या पाठीमागच्या पेजवर आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवला, खीर, भात आणि पालकची भाजी, चपाती. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.